नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? काय थरार झालेला आहे पर्थ कसोटीच्या पहिल्या दिवशी, काय क्रिकेटचा थरार बघायला मिळालेला आहे. बॉलर्सनी अगदी राज्य केलेलं आहे आणि बॅट्समन चाचपडलेले आहेत, धडपडलेले आहेत, कोलमडलेले आहेत, ठेचकाळलेले आहेत. त्यामुळे भारत विरुद्ध Australia Border Gavaskar Trophy Perth कसोटी सामना, पहिला कसोटी सामना, पहिला दिवस, याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम क्रिके Sunandan Lele cricket and beyond. भारतीय संघाने आज जबरदस्त धाडसी निर्णय घेतले. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या कॉमेंटेटर्सना वाटत होतं की टॉस जिंकणारा माणूस कॅप्टन हा पहिल्यांदा बॉलिंग घेईल. मलाही स्वतःला तसं वाटलेलं होतं, कारण हे ड्रॉप इन पिच होतं, हे कसं वागेल, कसं बिहेव करेल याचा अंदाज नव्हता आणि त्यामुळे पहिला बॅटिंग करण्याचा निर्णय जसप्रीत बुमराचा हा धाडसी निर्णय होता. दुसरा धाडसी निर्णय म्हणजे संघामध्ये बदल केले गेले. या बदलांमध्ये तुम्ही लक्षात घ्या, पहिली गोष्ट म्हणजे जडेजा आणि अश्विन दोघंही टीममध्ये नाहीत, अशी ही कसोटी आहे हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे वॉशिंग्टन सुंदरला घेतलं गेलं, निशित रेड्डीला घेतलं गेलं आणि त्याबरोबर हर्षित राणाला सुद्धा घेतलं गेलं. दोन डेब्युटंट होते आणि त्यांना ही कॅप दिली गेली, कारण वॉशिंग्टन सुंदर अगोदर खेळलेला आहे, देवदत्त पडिक्कल सुद्धा एखादा कसोटी सामना खेळलेला आहे. त्यामुळे या सगळ्याचा जर का विचार केला तर धाडसी निर्णय टॉसचाही होता, संघ निवडीचाही होता. कारण अश्विनला बऱ्याच वेळेला मी कसोटी सामन्याच्या बाबतीत बाहेर बसलेलं पाहिलं आहे, खास करून परदेशी सामना असताना, परंतु जडेजाला बाहेर बसलेलं मी नाही पाहिलेलं. आणि ह्या वेळेला याला इंजुरी होती, त्याला जरा आम्ही रेस दिली असा भाग नव्हता, दे वेर ड्रॉप्ड अशा अर्थाने मी म्हणतोय की हा धाडसी निर्णय होता. आणि हा धाडसी निर्णय बऱ्याचशा जणांना वाटणार की चांगला चांगलटी येणार, कारण तुम्ही जर का सुरुवातीला पाहिलं तर जो आपला सलामीचा बॅट्समन आहे यशस्वी जयस्वाल, तो भारतामध्ये चांगलाच यशस्वी झालेला होता. त्यांनी साऊथ आफ्रिकेमध्येही धावा केलेल्या होत्या, परंतु ऑस्ट्रेलियामध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा माणूस खेळतो त्यावेळेला जी नेहमीची चूक होती तीच नेहमीची चूक आज त्यांनी पहिल्या डावात केलेली आहे. शॉर्ट ऑफ गुड लेंथ बॉलला पुढं पाय टाकून मारायची घाई त्यांनी केली. ऑस्ट्रेलियामध्ये होतं काय, तुम्ही आजचा जर का खेळ बघितला असला किंवा हायलाईट्स तरी पाहिले असले तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मी जो काल मुद्दा मांडलेला होता की बाउन्सपेक्षाही या विकेटला कॅरी होता. कॅरी म्हणजे काय, टप्पा पडल्यानंतर अंगावर उसळत होता का बॅट्समनच्या बॉल? नाही, तेवढा नाही, परंतु बॅट्समनला बॉल क्रॉस करून मागं जायला लागला की विकेट किपर इथं कॅरी कलेक्ट करत होता, प्रचंड मागं उभा असलेला विकेट किपर.
ह्याला आम्ही कॅरी म्हणतो. तो जो कॅरी होता तो या विकेटला खूपच मस्त होता. त्यामुळे फास्ट बॉलर्सना अगदी जिभल्या चाटत बॉलिंग करताना मला बघितल्यासारखं वाटत होतं. बॉलला जेव्हा अशी छान कॅरी मिळते, चांगल्यापैकी उसळी मिळते, वेगसुद्धा असतो, तेव्हा फास्ट बॉलरला अजून काय पाहिजे. त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये के एल राहुल हा खूप सावध खेळ करत होता. Outside the off stump ball तो बरोबर सोडत होता आणि त्याला म्हणावी तशी साथ सुरुवातीला मिळाली नाही. त्याचं कारण तो विकेटवरती उभा होता, पण जसा यशस्वी जयस्वाल आऊट झाला तसाच एका अप्रतिम बॉलवरती देवदत्त पडिक्कलसुद्धा आऊट झाला. खूप वेळ त्यांनी स्ट्रगल केलं आणि नंतर त्याला परतावं लागलं, कारण तो बॉल सुंदर होता. यशस्वी जयस्वालनी मात्र फटका मारायची थोडीशी घाई केली. नंतर आला विराट कोहली. विराट कोहलीच्या बाबतीत एक चूक गेले कित्येक वर्ष दिसून येते. त्याची बॅटिंग चांगली चालू होती तेव्हा या सगळ्या चुका झाकल्या जात होत्या, परंतु आता ती जास्त उभरून दिसते. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. जे चेंडू बॅकफूटला जाऊन खेळायला पाहिजेत ते चेंडू तो फ्रंटफूटला खेळतोय. हे बऱ्याच वेळा होतं. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या सुद्धा मॅचमध्ये सेकंड इनिंगमध्ये मला वाटतं असा शॉर्ट ऑफ गुड लेंथ किंवा जरा अजून शॉर्ट ऑफ गुड लेंथलाही थोडासा शॉर्ट अशा बॉलला तो पुढं झाप मारून खेळायचा प्रयत्न करतो आणि जेव्हा त्याच्या लक्षात येतं की हा बॉल तेवढा पुढे नाही आहे तेव्हा तो मागं जात नाही, तो नुसता एका जागी उभा राहतो. इवन तो बॅटिंग करत असताना क्रीज सोडून पुढे उभा राहतोय. या सगळ्या गोष्टी जर का पाहिल्या तर ह्यांनी त्यांनी स्वतःचाच बॅकफूट गेम हा कॉम्प्रोमाइज केला असं माझं मत आहे. आणि तीच गोष्ट आज दिसून आली. तो थांबायचा प्रयत्न करत होता, परंतु जो बॉल बॅकफूटला जाऊन खेळायला पाहिजे होता त्या बॉलला त्यांनी ऑलरेडी झाप मारलेली होती आणि नुसता नंतर तो क्रीजवरती उभा होता. बॉलची कड स्लिपमध्ये विराट कोहली आऊट. त्याचा अपयश अजूनही संपलेलं नाही आहे, ते अव्याहतपणे चालू आहे. नंतर आला रिषभ पंत. रिषभ पंत हा नाही म्हणलं तरी एक वेगळ्या क्लासचा प्लेअर आहे. अशा अर्थाने मी म्हणतो की तो फटकेबाजी करत असताना घाबरत नाही. दुसरी गोष्ट, स्वतःला बॅक करतो. तिसरी गोष्ट म्हणजे त्याचं स्वतःचं एक काहीतरी तंत्र आहे. त्या तंत्राने तो फिल्डिंग टीमचा कॅप्टन आणि बॉलर ह्यांच्या मनात काहीतरी शंका निर्माण करतो. के एल राहुल आज चांगल्यापैकी विकेटवरती स्थिरावलेला होता. तो काही खूप भन्नाट बॅटिंग करत होता का नाही, परंतु तो अडखळत चाचपडत नव्हता, तो बॉल बरोबर सोडत होता. त्यामुळे त्याला जो डिसिजन कॉट बिहाइंडचा देण्यात आला तो त्याच्यावरती अन्यायकारक होता असं मला वाटतं. कारण एक कन्क्लुझिव्ह एव्हिडन्स ज्याला म्हणतात, शाबित पुरावा असा तो आउटसाईड एज लागल्याचा दिसत नव्हता आणि तरीही थर्ड अंपायरनी ते कन्फर्म न करता त्याला आऊट दिलं असं सगळ्यांचंच मन होतं मत होतं. त्यामुळे के एल राहुल अगदी मान हलवत हलवत मागे परतला आणि त्याच्यानंतर भारतीय संघाचा वॉशिंग्टन सुंदर लवकर आऊट झाला.
मग रिषभ पंतला येऊन मिळाला निशित रेड्डी. रेड्डी आणि रिषभ पंतनी केलेली जी काही छोटेखानी खेळी होती ती भारतीय संघाला सुस्थितीत नाही परंतु लज्जास्पद धावसंख्येच्या पलीकडे घेऊन गेली. एक काळ असा होता की नेहमीप्रमाणे परत पन्नास धावा जमा झालेल्या होत्या, सहा सात विकेट गेलेल्या होत्या आणि परत भारतीय संघ साठ सत्तर ऐंशी शंभर धावांवरती आऊट होणार की काय अशी शंका वाटायला लागलेली होती. आणि त्याच वेळेला रेड्डी आणि पंत यांनी एकाने रेड्डीने केलेली चाळीसची धावसंख्या, पंतनी केलेली पस्तीस सदतीसची धावसंख्या ही सुद्धा या विकेटवरती भारताच्या दृष्टीने मोलाची वाटू लागलेली होती. तळातल्या बॅट्समनना हे जे खुखार अचूक टप्प्यावर बॉलिंग करणारे फास्ट बॉलर आहेत हे उभं राहून कधीच देत नाही आणि त्यातनंही स्टार्क, हेझलवूड, कमिन्सला विकेट मिळालं तर ठीक आहे, तो मिचेल मार्शला सुद्धा दोन विकेट मिळाल्या, त्यासुद्धा चांगल्या विकेट मिळाल्या आणि त्यामुळे भारताचा डाव दीडशे धावांवरती आटपला. हे म्हणत असताना त्यावेळेला माझ्याही मनात असं वाटत होतं की अरे रे, हे अपेक्षित होतं आणि नेमकं तसंच झालं. परंतु त्यावेळेला काही जणांनी शिव्याचा भडीमार ऑलरेडी चालू केला ऑलरेडी चालू केला. म्हणजे याला गमतीने मी असं उदाहरण देईन की एखादा मुलगा घरी आला आणि तो सांगतो की वडिलांना की अहो मला अगदी चाळीस पन्नास टक्के मिळूनच मी पास झालेलो आहे, आणि वडील त्याला बदडणं चालू करतात आणि नंतर शाळेतनं निरोप येतो की तुमचा एकच मुलगा पास झाला आहे, बाकी सगळेजण नापास झालेत. माझी परत सगळ्यांना नम्र विनंती आहे, काही एक विद्वान तर असे ज्यांनी कॉमेंट माझ्या कालच्या प्रिव्ह्यूवरती केली होती, भारतीय संघाने तीन कसोटी सामने ज्या पद्धतीने हरले त्याची मला लाज वाटते वगैरे वगैरे, आणि या कसोटी मालिकेमध्ये वीस ओव्हर्समध्ये वीसमध्ये ऑलआउट झाला नाही म्हणजे मिळवलं. मी त्यांना हात जोडून त्या कॉमेंट लिहिली आणि विनंती केली, अहो म्हणलं टीका करा, निंदा नालस्ती करू नका, वीस रन्समध्ये आऊट होणार म्हणजे काय खाऊ आहे की काय, असं बोलणंसुद्धा बरोबर नाही. त्यामुळे आज ज्यांनी ज्यांनी टीका करायची घाई केली ते आता काय म्हणतील हे मला सांगा. त्याचं कारण मी भारतीय संघाची बाजू घेत नाही आहे. भारतीय संघाच्या बॅट्समनमध्ये सुद्धा अशा विकेटवर अशा बॉलिंग विरुद्ध कसं खेळायचं ह्याचं कौशल्य नव्हतं आणि म्हणूनच दीडशेमध्ये ऑलआउट झालेला आहे. विराट कोहली सपशेल अपयशी ठरलेला आहे, यशस्वी जयस्वाल, पडिक्कल सगळेजण अपयशी ठरलेले आहेत. मी म्हणलं तसं रेड्डी आणि पंतच्या बॅटिंगमुळे थोडासा आधार हा धावसंख्येला मिळालेला आहे. जेव्हा ऑस्ट्रेलियाची बॅटिंग चालू झाली तेव्हा वाटलं आता ह्यांना या विकेटचा अंदाज असतो, हे बरोबर इथं खेळतात, आणि असं म्हणत असताना बुमरानी आपली चमक दाखवली. मॅक्सविनीला पहिल्यांदा आऊट काढलं, नंतर ख्वाजाला आऊट काढलं, त्याच्याबरोबर पहिल्या बॉलवरती त्यांनी स्टीव्ह स्मिथला एल बी डब्ल्यू केलं. स्टीव्ह स्मिथ हा विचित्र तंत्राने खेळणारा बॅट्समन आहे, शफल होतो, बॅट त्याची भलतीकडनं येते आणि दरवेळेला बॉलर त्याला खेळताना बघून अगदी असा वाटतो, कारण बॉल बॅटवर तर नाही पॅडवर आदळेला असं वाटत येतं, नेमकी त्यावेळेला त्याची बॅट येते आणि बॉल जो आहे तो सुसाट बाउंड्री लाईनकडे जातो. आज तसं झालं नाही, कारण बुमराचा तो आत येणारा बॉल हा इतक्या वेगाने आत आला की प्लम इन फ्रंट अशा पद्धतीचा L B W Steve Steve Smith झाला आणि तंबूत परतला. आणि त्याच्या अगोदर मानस लबुशेनचा शून्यावरती झेल, अगदी दुसऱ्या तिसऱ्या बॉलला का अशाच बॉलला बुमराच्या बॉलिंगवरती अवघड झेल विराट कोहलीला पकडता आला नाही, नाहीतर अजून अवस्था खराब झालेली असती. एवढ्यावरती हे गणित संपलं नाही. ऑस्ट्रेलियन बॅट्समनसुद्धा तुफान अडखळताना खेळताना दिसले आणि भारतीय फास्ट बॉलर्सना तोंड देताना त्यांचीसुद्धा भंबेरी उडालेली होती, ही लक्षात घ्या. आज हायलाईट बघितल्यानंतर तुम्हाला ती गोष्ट स्पष्ट नजरेला दिसेल, कारण बुमरानी केलेल्या मारा हा भेदक होता. सहा ओव्हरमध्ये नऊ रन देऊन त्यांनी तीन विकेट काढल्या होत्या. हर्षित राणानी बोल्ड करत असताना ट्रॅव्हिस हेडसारख्या सध्या नावाजलेल्या फलंदाजाला ज्या पद्धतीने चकवलं, त्याची टेस्टची पहिली विकेट, क्या बात आहे, क्या बात आहे, अप्रतिम. आणि नंतर सिराजला सुद्धा एक यश मिळालं. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला असं दिसतंय की ऑस्ट्रेलियाचे सुद्धा सात बॅट्समन आऊट झालेले आहेत. धावसंख्या सत्तरच्या पुढे गेलेली नाही आहे. मला कल्पना आहे की अजून सामना भरपूर बाकी आहे. भारतीय संघाचं नाक पुढे आहे, भारतीय संघाचं वर्चस्व आहे, अजिबात नाही, अजिबात नाही. त्याचं कारण कारण ॲलेक्स केरीसारखा बॅट्समन आहे की ज्याला पंतसारखंच धावा जमा कशा करायच्या, आलेलं ओझं परत परत कसं फिरवायचं ह्या गोष्टीची कल्पना आहे. स्टार्क त्याला साथ देतोय. Thank God even Pat Cummins out झाला आहे, कारण पॅट कमिन्सला मी पूर्ण फलंदाज धरतो. त्याची बॅटिंगची स्टाईल कित्येक वेळेला त्यांनी ऑस्ट्रेलियाला अडचणीतनं बाहेर काढताना केलेली बचावात्मक फलंदाजी हे त्याच्यातल्या फलंदाजीचं तंत्र मंत्र हे दाखवून देतं. तोही आऊट झालेला आहे, सात विकेट गेलेले आहेत आणि अजूनही ऐंशीपेक्षा जास्त धावांची आघाडी ही भारतीय संघाकडे आहे. हे म्हणत असताना उरलेल्या तीन विकेट भारतीय संघाचे बॉलर्स किती लवकर काढतात हे बघणं फार मजेदार ठरणार आहे. म्हणजेच पहिल्या इनिंगमध्ये मी म्हणत होतो की भारतीय संघाच्या फलंदाजांनी ऐंशी ओव्हर्स खेळायला पाहिजे होतं. शक्य झालं का? अजिबातच झालेलं नाही आहे. चांगली गोष्ट एवढीच म्हणता येईल की जशी आपली त्रेधा तिरपीट उडाली तशीच ऑस्ट्रेलियाची सुद्धा त्रेधा तिरपीट उडाली आहे. त्यामुळे एकदम टीका करू नका. क्रिकेट हा खेळ, परत एकदा हात जोडून तुम्हाला सांगतो, दिसायला सोपा, खेळायला अवघड, समजायला अति अवघड असा हा खेळ आहे. त्यामुळे टीका हंड्रेड पर्सेंट करा, जरूर करा, निंदा नालस्ती करू नका, कारण अजून हे क्रिकेट बरेच रंग या मालिकेमध्ये दाखवणारे हे आपल्याला दिसू लागलेलं आहे. पहिल्या टेस्ट मॅचचा पहिला दिवस सतरा विकेट गेलेले आहेत. सतरा विकेट भारतामध्ये गेल्या, बोंबाबोंब चालू होते की काय विकेट दिले, लज्जास्पद विकेट आहे. आता काय म्हणायचं, या विकेटवरती रेड्डीच्या एक्केचाळीस हायेस्ट स्कोर आहे. मार्नस लबुशेन पन्नास बॉल खेळलाय, दोन रन केलेले आहेत. चांगला बॅट्समन आहे तो, चांगला बॅट्समन आहे.
स्टीव्ह स्मिथ पहिल्या बॉलवरती आऊट झाला, विराट कोहली पाच रनवरती आऊट झाला. ह्याचाच अर्थ हे विकेट फलंदाजीला कर्म कठीण आहे, निदान पहिल्या दिवशी तरी होतं. आता मिळालेलं ऊन, मॉइश्चर किती उडतंय, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बॅटिंगला ते किती चांगलं होतंय, या सगळ्या गोष्टी बघणं हे खूप मजेचं ठरणार आहे. भारतीय संघाला तीन विकेट जर का लवकर काढता आल्या आणि दुसऱ्या इनिंगमध्ये बऱ्या विकेटवरती जरा तंबू ठोकून फलंदाजी करता आली तर पहिल्या टेस्ट मॅचमध्ये आपण ऑस्ट्रेलियन टीमला अजून झगडायला लावू शकतो. तुम्ही म्हणाला अहो Lele हे काय बोलणं आहे का, जर का लवकर आऊट काढलं तर आपण जिंकू शकतो. नाही, हे अजून म्हणणं बरोबर नाही, कारण ऑस्ट्रेलियन टीम ही या अडचणीतनं बाहेर येण्यासाठी पटाईत आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला पारडं कुठं झुकलंय हे सांगता येणार नाही. एकच गोष्ट अशी आहे, पहिल्या दिवशीच्या खेळानंतर भारतीय संघावरचं जे मानसिक ओझं होतं ते थोडंसं कमी झालेलं असेल, कारण ऑस्ट्रेलियात येऊन आपला निभावच लागणार नाही असं जे क्रिकेट जगत म्हणत होतं तशी अवस्था झालेली नाही आहे. भारतीय फलंदाजांनी कशा का होईना दीडशे धावा उभारलेल्या आहेत. ऑस्ट्रेलियन टीम जी तिथली लोकल आहे त्यांना सर्व परिस्थितीचा अंदाज आहे. त्यांचे सात फलंदाज आऊट झालेत, सत्तर धावाही फलकावरती लागलेले नाही आहेत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मीही सकाळी उठणार आहे, मला कल्पना आहे तुम्हीही सकाळी उठणार आहात, तेव्हा आपण एवढीच क्रिकेट देवाला प्रार्थना करूया की या तीन विकेट लवकर जाऊ देत, पहिल्या इनिंगमध्ये एक साठ सत्तर ऐंशी रनचं लीड भारतीय संघाच्या हाती लागू देत. तुमचं काय मत आहे? आज जी फलंदाजांची त्रेधातिरपीट उडाली त्याला विकेट आणि बॉलिंग ह्याचं कॉम्बिनेशन कारणीभूत होतं, खराब फलंदाजीचं कारण नव्हतं, कारण फलंदाजांना लयच सापडलेली नाही आहे. निशित रेड्डीचे सा तुम्हाला पदार्पण कसं वाटलं, कारण त्याच्या एक्केचाळीस धावा या महत्त्वाच्या आहेत हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर कॅप्टन बुमरानी पुनरागमन भारतीय संघाला करून देताना केलेला तिखट मारा, काढलेल्या चार विकेट, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, उद्या भेटूया दुसऱ्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करायला. मजा येणार आहे, मजा. बाय.